अरे रश्मी, चल येतो मी. हा.
हा, जा ना बाबा, तुला काय आहे, फॅक्टरीत जाऊन मस्त खुर्चीवर बसशील. हा, आहे तर चहा आणायला, कॉफी आणायला तुझ्या हाताखाली नोकर. माझं काय आहे, मला तर दिवसभर राबा लागते बाई, किती कामं मला.
अरे लय काम झाले का? बर बर, काय करू मग आता, बाई ठेवा का मला?
हा, जा ना तिकडे, तुला काय आहे, मला फेस पॅक लावावं लागते, केसांना मेहंदी लावावं लागते. माझी स्किन किती छान आहे रे, किती ग्लो करून राहिली, हो की नाही?
हा हो, माझीच काय कोणती स्किन खराब आहे का?
ठीक आहे, बरी आहे, एवढी काही खास नाही. माहिती आहे का, कार्यक्रमामध्ये सगळ्या जणी मला पाहत होत्या, सर्वांनी माझं कौतुक केलं. बरं जा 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 तू, तुला कशाला सांगत बसली मी, जा, मला खूप काम आहे, फेस पॅक पण लावायचा आहे मला.
अरे ऐकतं खरी.
मला कुठं वेळ आहे, मला वेळ नाहीये. काय म्हणणं आहे?
बापा लयच गाडी पावरात आली. बर, मलाच कुठे वेळ आहे. बरं ठीक आहे, पाहू आता.
काय बाई, किती कामं मला, दिवसभर कामापुरता, त्या स्वतःची काळजी घ्यायला लागते.
बापा लयच खुश आहे.
हा? <laughs> हो. काय पाहिजे होतं?
मला काय नाही बा.
हा, तेच म्हटलं, माझ्याकडे वेळ नाहीये ना. मला खूप काम आहे, माहिती आहे का, सगळं आवर आवर करायची राहिली, किती कामं बापरे. सगळं मीच केलं ना कार्यक्रमाचं, त्यामुळे जास्त दगदग झाली मला.
हा हो हो, नाही खरंच झाली दगदग, बरोबर आहे.
नाही नाही, बरोबर आहे म्हणजे बरोबरच आहे, सर्वांनी कौतुक केलं. मग मम्मी तर आता बसल्या होत्या ना, तर मम्मी म्हणत रश्मी किती सगळं सांभाळलं ग, असं म्हटलं मला. तुला सांगते बापरे किती पुरलं, अजून पुरते म्हटलं, 2 दिवस तर पुरते सगळं आवर आवर. मग मोहिनी मी काहीच नाही करू देऊन राहिली ना, आहेच माझ्या टॅलेंट पण आहे ना, एवढा मोठा कार्यक्रम ऑर्गनाईज केला मी.
बापा लयच पावरात आली गाडी, हिनं काय केलं डोकसं? हो बरोबर आहे, हो कार्यक्रम करत रश्मी तोच केला.
<laughs> मग काय तर, जाऊ दे. बरं तुला काही काम नाही का? तुला काय काम असणार आहे बापा, मला किती काम आहे बापरे. चालली मी.
अरे रश्मी, मला डोकं दुखू राहिलं.
बाम लावून घे, बाम लावून घे, झोपून राहा थोडा वेळ, काही होत नाही. माझं तसं किती वेळ दुखते, काही लक्ष नाही द्यायचं, आपोआप असते.
अरे पण बाम कुठे गेलाय?
तिथंच तर आहे, एखादी गोष्ट हाताने घेण्याची काही येत नाहीये. किती करू मी, किती करू, माझंच तर मला इकडे वेळ नाही सापडत.
बापा लयच गाडी पावरात आली. ठीक आहे, आता बाम लावायला वेळ नाही का? आज संध्याकाळ लोक रश्मी जोडून ना पाय दाबून घेतले तर नावाचं रवी नाही. चॅलेंज पाहू आता संध्याकाळपर्यंत.
<laughs> झोप काढते बाई एक. खूप झालं बाई, कार्यक्रम म्हणजे का सोपं असते का खरंच? पहिले पहिले हरी किती बाई कार्यक्रम आहे कार्यक्रम आहे, मग किती कामं पुरतात बापरे. आता तर आवरता आवरता चाललं, इकडचं तिकडे आणि तिकडचं इकडे, हातपाय दुखून राहिले बाई सगळे. एक झोपच घेतो आता, जाऊ दे तिकडे, जातच नाही आता खाली, मी झोपून राहते. किती दिवस झाले त्याला झोपही नाही, जशी ते पाहुणे असले की झोपही वाटत नाही ना, कोणासंग बसा बोला, हे करा ते करा, हे द्या ते द्या, आज झोपतेच चांगली. <laughs> मस्त झोप काढते लवकर.
मॅडम न दिली का त्यांना मस्त? आ नवरा जेवला का उपाशी आहे, आला नाही आला, काही फोन नाही का, जेवायला येता का का नाही येत, काय नाही, मस्त खा खुंदला आणि तन्नावून द्या नाही.
अरे आले का हो तुम्ही? बरं या बसा थोड्या वेळ, जेवायला देते मग.
वा रे वा, झोपा झोपा महाराणी, झोपा तुम्ही, आम्ही घेतो हातानं आणि जेवतो.
जाणार आहे तिकडे, बडबड नको करू, झोप येऊन राहिली मला इकडे. मी म्हणते तू एक झोप काढ, ये झोप, अन झोप येतो उठल्या की जेव.
वा रे वा, स्वतः खाऊन खुंदलून मस्त झोप चालू आहे, मला म्हणते झोप काढा पहिले आणि मग जेवा. मस्त आहेस हो, लय शायनी आहेस.
<laughs> झोप आली ना रे, पाय दुखून राहिले, माझे हात दुखून राहिले, डोकं दुखून राहिलं, मान दुखून राहिलं, सगळं दुखून राहिलं. दरवाजा बंद करतो.
दाबून देऊ का बाई? ओ बाई साहेबा, दाबून देऊ का हात पाय डोकं? मान दाबू का? मान मान दुखते का? मुंडकं दुखते ना? दाबू का?
डोकं दाब डोकं.
अरे बेशरम, म्हणतं जेवले का नाही जेवले विचारता, हा म्हणते डोकं दाबा डोकं म्हणते.
<laughs> चला देते वाळून.
झोप, जेवलो मी, वहिनी होत्या खाली, वहिनीनं दिलं वाळून. झोप, तुला काय काळजी आहे का?
जाणार आहे माझ्या अंगात का देव घुमले काय? तू आला खाली म्हणून मला माहित होणार आहे. जेवले ना, बरं केलं. झोपा आता चुपचाप, बडबड करू नका, मला झोपू द्या. लय झोप येऊन राहिली, मग इतके हात पाय ठणान फुटून राहिले. मला तर वाटते मला दृष्टच लागली, मला दृष्ट लागली बिचारं.
एवढ्या बेढंग लोकांना दृष्टही लागते? अरे हे माहितच नव्हतं मला. आज लोक माहित का सुंदर खूपसुरत लोकांना दृष्ट लागते बा. तुला कोण लावते होते? हा
जाणार आहे तिकडे, तुला काय आहे? सगळ्या बाया कौतुक करत होत्या माझ्या, सगळेजण म्हणत होते वा किती सुंदर आहे, अरे ही रवीची बायको आहे का? हो का, बापरे किती सुंदर. बाया अशा कुचकुच करत होत्या, हो ही लहानी आहे ना लहानी, वा किती सुंदर दिसते ग, किती गोड आहे ग तू, असे म्हणत होते. आणि तुम्ही तर कधी माझी तारीफ नाही करत, कधी मला सांगत नाही की मी सुंदर दिसतो म्हणून.
मी आहेत त्या अर्ध्याला अर्ध्या बायाला चष्माच तर लागेल होते.
एक चष्मा तर मोठा भिंगावाला, मला वाटते तुला आणून द्या, म्हणजे तुला समजेन तरी की मी किती सुंदर आहे म्हणून. चल्ला मोठा, कधी माझी तारीफ करत नाही. दृष्ट लागली मला, दृष्ट काढ माझी.
नाही तिकडे बल्ली गेली दुष्ट लावणारी. त्या बायालाच काय डोक्षे असतात, काही म्हणत राहतात. म्हणाच लागते आता, काय म्हणतील, कोण ओळख करून दिली, हे आहे बा रवीची बायको. तो कोणी म्हणते हो का लय चांगली आहे, मागं कुचकुच करत सगळ्या बाया, रवी फसला, रवीला काही का नितात पडला होता का, कशी बायको केली, अंगावर मांस नाही, अशा म्हणत जाय. मग आता मला इकडे तिकडे तोंड लपवा लपवा लागे बा, काय करतो आता, काय आता झालं फसलं, आता काय म्हणता आता.
असं कोण म्हटलं, कोण म्हटलं सांग बरं मला, कोण म्हटलं? हा खोटारडा, कोण काही नाही म्हटलं, सगळे जण माझं कौतुक करत होते आणि तूच तूच नाही कधी माझं कौतुक करत. भल्ला गेला. कोण म्हणे, कोण म्हणे, कोण म्हणे रे तू फसला म्हणून? हा मी फसली? हा कधी बाई कौतुक करत नाही, कधी तारीफ करत नाही. चालला मोठा. का रे कोणती कोणती बाई म्हणे रे, कोणती बाई म्हणे की मी चांगली दिसत नाही? हा तुला तुला कोण ऐकू आलं का? कोण म्हणे, कोण म्हणे सांग बरं मला.
<laughs> हो काय माहित, ओळखीचे नाही बा माहिती ते होते ना पाहुणे किती सगळ्या जणी आल्या, त्यात होत्या दोघी बाई, दोघी जणी होत्या बा, त्या दोघी तिघी जणी उभ्या.
मला म्हणत, म्हणजे मला डायरेक्ट नाही म्हटलं ते ना, असं म्हटलं, काय हो किती हँडसम आहे हा, बापरे हिरोच दिसते, काय बायको केली, जसनीतात पडला होता वाटते बाई या रवीले, काय हो फसला हो, त्यातली एक म्हणे फसला हो, आता काय करी. त्यातली एक तर म्हणे लय नशीब काढलं बाई रश्मीनं, एवढा हँडसम नवरा भेटला खरं ना, काय पूजापाती केली ती का काय पुण्य केलं म्हणे सात जन्माचं, की एवढा सुंदर हँडसम ब्युटिफुल एवढा लाखात एक पोरगा भेटला म्हणे. मग तितकं गदगद झालं, म्हटलं का आपण इतकं चांगलं हाव, आपल्याला बायको इतकी खराब भेटली, लय खराब वाटलं रश्मी मला त्यावेळेस, लय म्हणजे मी ढसा ढसा रडलो त्यावेळेस. पण काय करू आता, जाऊ दे, मी तुला त्रास देत नाही हा, जशी असो कशी असो, जशी आहेस तशी तू मला स्वीकार आहेस, मी तुला कधी त्रास देत नाही हा. तू अशीच ना आता बेढंग बेरंग काही आता कसं आहे, जाऊ दे, 19-20 असतेस प्रत्येक नात्यात हा? तू 19 तर मी 20 हा, तू काळजी नको करू, मी तुला त्रास देत नाही हा, तू कशी अस. आता काय नशिबाच्या ते असते ते नशिबाचा फेरा, त्यावेळेस मला लय चांगली वाटली, काय माहित आता काय झालं तर ते माणसाला भुरळ करते. तू काळजी नको करू, तू चांगली आहेस जशी आहेस तशी. जरासं नाक चपटा आहे, डोळे बी बारके आहेत, केस पाहिले टिचटीच, काय आता जाऊ दे, बरी आहेस जशी आहेस तशी बरी आहेस हा, काळजी नको करू तू.
हा? म्हणजे तुझं काय म्हणणं आहे? मी मी दिसायला चांगली नाही, मी खराब दिसतो, मी तुला शोभत नाही? म्हणजे म्हणजे कोणती कोणती बाई होती ते सांग बरं मला. हा कोणती बाई होती ते? हा भल्ली गेली. हा ये ना म्हणा, ये ना म्हणा पाहिले. हा तर भिंगाचा चष्मा लावून ये ना म्हणा, मी चांगली नाही का? हा मला चांगलं नाही म्हणे कधी? हा हो, तुला चांगलं म्हटलं तर ठीक आहे, ठीक आहे, तुला चांगलं आहेस, हो लय हिरोत दिसतं, मग मी काय निरा काय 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 बेढ बाबा? हा मी चांगली नाही का दिसायले? कोणती होती ती बाई, मला नाही दिसली.
रश्मी हातपाय बसले, डोकं सगळं अकरावा निघून गेला.
हा ते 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 जाऊ दे, गेलं खड्ड्यात, काही हात नाही दुखत ना पाय नाही दुखत माझे, अन काही होत नाही. कोणती बाई होती ते सांग बरं मला, मला खराब म्हणते लागे. हा सगळ्या बायांना माझं कौतुक केलं, सगळ्या जणी मला म्हणत होत्या की किती छान दिसते रश्मी, किती गोड आहे. आपल्या मम्मी मोहिनीताई सगळ्या जणी मला चांगलं म्हणतात ना. कोणती बाई होती ते तुला म्हणे की तुला चांगलं आहे आणि तुझ्या बायकोला खराब आहे? तुलाही असंच वाटते का रे? तुला असं वाटते का?
<laughs> लय येडी आहे. थांब थांब रश्मी, रश्मी दुसऱ्या लोकांचं टेन्शन घेऊ नाही कधी, लोक काय बोलतच असतात. मी म्हटलं कधी, मी म्हणतो का हा की तू नाटी आहे, चपटी आहे, बेनानाकाची आहेस, हा म्हणतो का कधी? आता मला खूप लांब लांब केसाईवाली बायको पाहिजे होती, मोठ्या मोठ्या डोळ्यावाली, सुंदर गोरी गोरी पान. पण मी म्हटलं का कधी, म्हटलं का कधी? मी कधी म्हणतो का तुला? मी काय म्हणतो, रश्मी तू खूप सुंदर आहे असं म्हणतो की नाही बरं? बायच ऐकू नाही.
म्हणजे म्हणजे रवी तुला खरंच वाटते?
मी खरंच चांगली नाही का रे दिसाले? मी केस वाढवतो ना आता, मोठे मोठे करतो, कंबरच्या खाली केस गेले पाहिजेत. आणि मी ना <clears throat> चांगलं चांगलं खातो आता, चांगली जाडी झाली पाहिजे. नाही जाडी नाही, थोडीशी मीडियम झाली पाहिजे है ना. <clears throat> मी साडीच घालत जाऊ का? मी साडीत चांगली दिसतो का? तुझी आत्या पण म्हणत जाय की नाही मी साडीत चांगली दिसतो. तू पण म्हणता ना तू साडीत चांगली दिसतो. रवी, मी ना साडीच घालत जाईन आता. हा? रवी, तू जेवतो का?
हा, मी जेवलो ना.
<laughs> मला माहीतच नाही, तू आला ना तर मला ना थोडंसं डोळेच लागले होते. रवी, तुला वाटते का रे असं?
चला, रश्मी डब्बीत उतरली. आता रश्मी जोडून काही करून घ्या, रश्मी चुपचाप करते. नाही बा, मी कधी म्हटलं का? एका शब्दांतरी म्हणतो का मी कधी? मी काय म्हणतो, माझी चॉईस आहे रश्मी, माझी चॉईस कधी फसणार आहे का, कधी चुकणार आहे का? मग मी कोणाचं ऐकत नसतो. अरे बापरे, काय पाय दुखून राहिले रश्मी, लयच पाय दुखून राहिले बा.
तू झोप ना मग, मी तुझे पाय दाबते. झोप, दगदग करतो ना रे तू, म्हणून पाय दुखतात खरं तर. झोप तू, मी तुझे पाय दाबते. केसाला नवरत्न तेल लावून देऊ का? मग बरं वाटेल ना, हो ना?
हा हो हो, लाव लाव जरा केसाची मालिश कर बरं चांगली, आणि पायाला लावून दे चांगलं, आणि थोडीशी पाय दाब बरं, जरा बरं वाटेल मग.
हो, मी नवरत्न तेल घेते.
घे, लावून दे. काय आयडिया सुचली, बरं झालं आता. रश्मी, तू लावत जाय थोडस नवरत्न तेल, चांगलं राहते.
नाही नाही, मी आता डॉक्टर जवळ जाते, एका महिन्यात केस वाढून दे म्हणून तुम्हाला. आणि थोडंसं तब्येतही सुधरवते. साडी घालते माझ्या, 2-3 सिंथेटिक साड्या काढून ठेवते वर, साड्याच घालते रोज. कोणती होती काय मी तळवी भल्ली गेली आगाऊ तोंडाची, कोण होती काय मी आता याला माहित नाही ना, ओळख नशील ना, नाही तर मी सांगितलं असतं. भल्ली गेली मला नाव ठेवणारी ती. मानवऱ्याची देखता काय म्हणायची गरज आहे का? अशी आहे रश्मी तशी आहे, ते लय खूपसूरत होती का? कोणची इंदिराघरची अप्सरा होती का? मला नाव ठेवते मोठी. भल्ली गेली. मा देखता म्हणा लागत होती ना, मग सांगत होती तिला गंमत. लगे रवीच्या देखता म्हणते नाही, म्हणजे रवीच्या कान भरते की काय? कोण होतं लेख? हा, कोण होतं?